राज्यातील निराधारांसाठी अखेर मानधन वाढले 2500 रुपये आणि यासाठी 570 कोटी रुपयास मान्यता देखील देण्यात आली आहे. त्यामुळेच राज्यभरातील निराधार योजना असेल, दिव्यांग योजना असेल, या योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. यामध्ये आपण किती संख्या असणार आहे, कधीपासून पैसे जमा होणार आहेत, तसेच या व्हिडिओच्या शेवटी किंवा मध्ये मी तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या संजय गांधी निराधार योजनेच्या हप्त्याची तारीख देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Viraaj. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी अखेरीस मानधन वाढले आहे. आता हे आपल्याला देखील माहिती आहे की हे जे मानधन असणार आहे हे सरसकट आहे का, तर सरसकट नाही. मग नक्की कोणाला पैसे मिळणार आहेत? 570 कोटी रुपयांची यासाठी सरकारकडून तरतूद करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि म्हणूनच लाभार्थ्यांसाठी काही प्रमाणामध्ये ही आनंदाची बातमी असणार आहे. आता हे पैसे कधीपासून जमा होतील, काय होतील याबाबत सरकारकडून सर्व माहिती स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. तर सरकारने काय सांगितलं ही माहिती आधी आपण घेऊया. तर सर्वात पहिला मुद्दा बघा या ठिकाणी कोणता आहे, तर राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग म्हणजे दिव्यांग अंतर्गत येणारे जे काही प्रवर्ग आहेत ते सर्वच्या सर्व प्रवर्गाचा यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. निराधार विधवा आदींना दरमहा 1500 अर्थसहाय्य दिले जाते. आता हे जे आपल्याला माहिती आहे की आपल्या ज्या केंद्र सरकारच्या अंतर्गतच्या पेन्शन योजना आहेत त्यासोबत आपल्या राज्याची एक महत्वाची योजना म्हणून संजय गांधी निराधार अनुदान योजनेला देखील ओळखलं जातं. तर या योजनेमधील सर्व ज्या लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना महिन्याला सरकारकडून 1500 रुपये अर्थसहाय्य त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलं जातं. आता सध्या संजय गांधी, आता दुसरा जो मुद्दा आहे तो मुद्दा आपण या ठिकाणी घेत आहोत. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 4,50,700 आणि श्रावण बाळ योजनेमध्ये 24,003. याचाच अर्थ काय होतो की जवळपास लक्षात घ्या 4,75,000 हे दिव्यांग लाभार्थी आहेत. किती लाभार्थी आहेत? 4,75,000 हे दिव्यांग लाभार्थी या दोनही योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत. आणि या 4,75,000 लाभार्थ्यांचे आता जे मिळणारे मानधन असणार आहे हे 2500 रुपये देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की 4,75,000 लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यापासून या ठिकाणी बघा चौथा मुद्दा जो असणार आहे की हे अनुदान ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येईल. यासाठी आवश्यक 570 कोटीच्या तरतुदी सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे.
म्हणजेच लक्षात घ्या की संजय गांधी निराधार योजनेमध्ये तुम्ही लाभ घेताय किंवा तुम्ही इतर ज्या आपल्या पेन्शन योजना आहेत त्या योजनेमध्ये लाभ घेताय, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतरही योजना असतील आणि तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला यापुढे मिळणारे जे मानधन आहे ते महिना 2500 रुपयांप्रमाणे तुमच्या आधार कार्डशी संलग्न बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. यासाठी तुम्हाला वेगळा कोणता फॉर्म भरायचा आहे का, तर कोणत्याही प्रकारचा तुम्हाला यामध्ये वेगळा फॉर्म भरण्याची आवश्यकता नसणार आहे. हे जे दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांग बांधवांची कागदपत्र सरकारकडे आधीच असतात आणि म्हणूनच ज्या दिव्यांग बांधवांचे या योजनेमध्ये नाव आहे त्या सर्वांची आता यादी देखील तयार झाली आहे आणि या यादीनुसार जे पैसे लागतायत ते 570 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि तुमच्या बँक खात्यावरती ऑक्टोबर महिन्यापासून योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा 2500 रुपयांप्रमाणे जमा होणार असल्याने एक आनंदाची बातमी असणार आहे. आता याच योजनेच्या संदर्भातील दुसरा एक महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? कारण आपण पाहिलं की जवळपास आता आज 8 सप्टेंबर आहे, साधारणपणे 5 ते 10च्या दरम्यान आपण पाहतो की दरवेळी योजनेअंतर्गत पैसे जमा होतात. किती 5 तारखेला सुरुवात होते आणि 10 तारखेच्या आसपास सर्व जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होतात. योजना काही नवीन नाही की बाबा योजनेचे पैसे मिळणार नाही असं कधी होत नाही. योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याच्या महिन्याला निराधारांच्या बँक खात्यावरती जमा होतात. परंतु यावेळी काय झालेलं आहे की यावेळी हे अनुदान वाटप होण्यासाठी काही प्रमाणामध्ये विलंब देखील झाला हे आपल्याला मान्य करावं लागेल. मागील महिन्यामध्ये आपण पाहिले होतं की 5 तारखेला वितरण सुरू झालं, साधारणपणे 8 तारखेच्या आसपास सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा करण्यात आले. आता या महिन्यामधील मिळणारे मानधन देखील 1500 रुपयांप्रमाणेच अर्थातच 1500 रुपयांप्रमाणेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केले जाणार आहे. परंतु यामध्ये ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला आहे आणि ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे, एकच मिनिट आपण तुम्हाला क्लिअर करूया म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. तर यामध्ये लक्षात घ्या की ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला होता म्हणजे समजा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण इथं देतो मी ऑगस्ट या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेबद्दल बोलतोय आपण, हे लक्षात घ्या. ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला होता आणि आता ज्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत, सप्टेंबर महिन्याचं देखील आता वितरण तर होणार आहेच, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. या दोघांच्या आकड्यामध्ये जवळपास 5400नी वाढ झाली आहे. महत्वाची अपडेट ही असणार आहे आजची सर्वात, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा लाभ हा 5400 जास्त लाभार्थ्यांना मिळणार आहे ऑगस्टच्या तुलनेमध्ये. हे लाभार्थी वाढले का असा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर लक्षात घ्या. योजनेमध्ये मी अनेकदा सांगितलं आहे, वारंवार सांगून झालं आहे की डिसेंबर महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केला जातो आणि डीबीटी मार्फत जर लाभ येत असेल तर लाभार्थ्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणे आवश्यक होते, जे अनेक शेतकरी अनेक लाभार्थ्यांचे नव्हते. आपल्याला माहिती आहे की यामध्ये मंत्र्यांनी अधिवेशनामध्ये बोलताना एक डेटा देखील सांगितला होता. त्या डेटामध्ये जवळपास 30,000 असे लाभार्थी आहेत की ज्यांच्या आधार कार्डशी बँक खाते लिंक नाही असे मंत्री झिरवाळ यांच्याद्वारे सांगितले गेले होते. आता यातील काय झालं मग की अनेकांनी आपल्या आधार कार्डला बँक खाते लिंक करून घेतलं. व्हिडिओ पाहिल्या किंवा सरकारने कडनं त्यांना जे अपडेट आले त्या अपडेटनुसार त्यांनी त्यांच्या आधार कार्डला त्यांचं बँक खातं लिंक करून घेतलं आणि ते अपडेट देखील आता झालेलं आहे. मग अशा लाभार्थ्यांना देखील आता योजनेचे पैसे पुढचे द्यायचे आहेत, म्हणून अशा लाभार्थ्यांची वाढ झाली आहे. काही प्रमाणामध्ये असे देखील लाभार्थी होते की ज्यांचा हयातीचा दाखला असेल किंवा ज्यांचा उत्पन्नाचा दाखला असेल ते दाखले देखील त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जमा केले नव्हते किंवा ते ऑनबोर्ड झाले नव्हते आणि म्हणून त्यांना देखील योजनेचे पैसे आले नव्हते. तर अशा देखील लाभार्थ्यांचे पैसे आता यावेळी वितरित होणार असल्याने यामध्ये काही प्रमाणामध्ये नक्कीच ही आनंदाची बातमी असणार आहे. संजय गांधी निराधार योजनेचा सप्टेंबर महिन्याचा पैसे कधी येणार तर बघा, आज सोमवार आहे, मंगळवार अथवा बुधवार म्हणजेच की साधारणपणे 10 तारखेच्या आधी योजनेच्या हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे आणि साधारणपणे 13 तारखेच्या आसपास सर्वच्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे 1500 रुपयांप्रमाणे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत आणि मग योजनेअंतर्गत पुढच्या महिन्यापासून मिळणारा लाभ हा 2500 रुपये असणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. तुम्हाला योजनेअंतर्गत आतापर्यंत किती पैसे मिळाले आहेत किंवा किती हप्ते आले आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुमचे जे काही प्रश्न असणार आहेत ते देखील आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही, जेणेकरून तुमच्या प्रश्नासंदर्भात देखील आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्व शंका दूर करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.